तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव kolhapurची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
विठ्ठल विठ्ठल श्रीहरी विठ्ठल असा हरिनामाचा गजर करीत टाळ मृदुंगाच्या निनादात म्हाळुंगे तालुका karveer येथील विठू माऊली दिंडी दोनशे वारकरी घेऊन पंढरपूरच्या पांडुरंग भेटीला प्रस्थान झाली. गेली सात वर्ष सातत्यपूर्ण आषाढी पायी दिंडीची परंपरा येथील वारकरी व भक्तगणांनी जपलेली आहे. या गावाला आध्यात्मिक विचारांचा वसा लाभलेला आहे, त्यामुळे या गावात आध्यात्मिक वातावरण जपले जाते. त्यातूनच पायी दिंडी गावातील बुजुर्ग व्यक्तींनी सुरू केली. ती परंपरा यंदाही युवा वर्गातील भक्तगण, बुजुर्ग वारकरी यांच्या सहकारातून सातव्या वर्षी पंढरपूरला रवाना झालेली आहे. ग्रामस्थांनी दिंडीचे स्वागत करून शुभेच्छा दिल्या. या दिंडीचे पुष्पहार अर्पण करून स्वागत केले व शुभेच्छा दिल्या. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये गावातील दोनशेहून अधिक वारकरी व भक्तगण सहभागी झालेले आहेत. युवा वर्गाचा विशेष सहभाग यामध्ये आहे. त्यामुळे दिंडीला शुभेच्छा देण्यासाठी गावातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता फुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.